नमस्कार. कढिपत्ता आहे अतिशय गुणकारी. चला तर मग आज आपण पाहूया. एक. ॲसिडिटीमध्ये दोन चमचे कढीपत्ता रस व एक चमचा लिंबू रस, दोन चमचे खडीसाखर हे मिश्रण करून चाटावे. ॲसिडिटी कमी होण्यास मदत होते. दोन. खोबरेल तेलात कढीपत्त्याचे पाने टाकून व्यवस्थित उकळावे. या तेलाचा वापर केल्याने केसांचा टोन आणि रंग, केस गळती, केसांचे पोषण यामध्ये विलक्षण फरक जाणवतो. तीन. पिंपल्स म्हणजे चेहऱ्यावरील मुरुमे कमी करण्यासाठी कढीपत्त्याच्या तेलाचा वापर उपयुक्त ठरतो. सूर्यापासून निघणारी हानिकारक अल्ट्राव्हायोलेट किरणे त्वचेला नुकसान पोचवू शकतात. कढीपत्त्यापासून बनवलेल्या क्रीम या किरणांपासून त्वचेचे रक्षण करतात. नॅचरल पिगमेंटेशन खराब होऊ देत नाहीत. कोरड्या त्वचेला मुलायम बनवण्यासाठी देखील कढीपत्त्याचे तेल फायदेशीर ठरते. चार. केसगळती व पांढरे केस या समस्या दूर करण्यासाठी कढीपत्त्याची दोन पाने सकाळी उपाशीपोटी खावीत. काही दिवसातच फरक जाणवेल. पाच. कढीपत्त्याचे नियमित सेवन केल्याने वजन नियंत्रणात राहते. कढीपत्त्यामध्ये डायक्लोरोमेथेन, एथिलीनसारखे कोलेस्ट्रॉल कमी करणारे घटक असतात. सहा. गजकर्ण, खरूज इत्यादी त्वचारोगात कढीपत्त्याची चटणी बनवून ती गरम करून त्या भागावर लावावी. सात. हृदयाशी संबंधित अनेक आजार कढीपत्त्याचे नियमित सेवन केल्याने होत नाहीत. कढीपत्ता रक्तातील कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवतो. परिणामी हृदय स्वस्थ राहते. हृदयरोगांवरील अनेक औषधांमध्ये कढीपत्त्याच्या पानांचा वापर केला जातो. आठ. शरीरात एल डी एल कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे अनेक लोकांचे आरोग्य धोक्यात येते. अशावेळी कढीपत्त्याच्या पानांचे सेवन आवर्जून करावे. कढीपत्त्यात असणारे अँटीऑक्सिडंट शरीरात चांगले कोलेस्ट्रॉल म्हणजे एच डी एल कोलेस्ट्रॉल वाढवतात. नऊ. ज्यांना वारंवार जंत होतात त्यांनी साधारणपणे पंधरा वीस दिवस एक चमचा कढीपत्ता चटणी गुळात मिसळून पाण्यासोबत गिळावी. दहा. फंगल इन्फेक्शन किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये देखील कढीपत्त्याची पाने फायदेशीर आहेत. अकरा. शरीरात रक्ताची कमतरता असेल तर ॲनिमिया म्हणजेच पांडुरोग होतो. अशावेळी आहारात कढीपत्त्याचा वापर अवश्य करावा. कढीपत्त्यामध्ये कॅल्शियम, लोह, झिंक, व्हॅनेडियम यासारखे मिनरल्स मुबलक प्रमाणात आढळतात, जे शरीरातील रक्त वाढवतात. बारा. मधुमेह म्हणजेच डायबिटीस नियंत्रित करण्यासाठी आहारात कढीपत्त्याचा आवर्जून वापर करावा. कढीपत्तामध्ये असणारे रक्तातील साखर कमी करणारे गुणधर्म डायबिटीसच्या रुग्णाला मदतगार ठरतात. तेरा. मार लागणे, ठेच लागणे, मुरगळणे यामुळे आलेल्या सुजेवर कढीपत्ता आणि हळद यांची पेस्ट लावावी. चौदा. लिव्हर म्हणजेच यकृताचे आरोग्य जपण्यासाठी कढीपत्ता वरदान ठरतो. कढीपत्त्यातील टॅनिन आणि कार्बोजल अल्कलॉइड यासारखे तत्व लिव्हरची कार्यक्षमता वाढवतात. लिव्हरला सिरोसिस आणि हेपॅटायटिस होऊ देत नाहीत. पंधरा. जुलाब लागले असतील तर कढीपत्त्याच्या पानांचे सेवन फायदेशीर ठरू शकते. कढीपत्त्यातील गुणधर्म जुलाब म्हणजेच डायरियापासून बचाव करतात.
सोळा. कढीपत्त्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आढळतात. म्हणजे शरीरात निर्माण झालेली सूज कढीपत्त्याच्या सेवनाने कमी होते. सांधेदुखी, अर्थरायटिसमध्ये याचा चांगलाच फायदा होतो. सतरा. मॉर्निंग सिकनेस म्हणजे सकाळी थकवा जाणवणे, उलटी, मळमळ होणे या समस्या कढीपत्त्याचे नियमित सेवन केल्याने दूर होतात. अठरा. कढीपत्त्यात असणारे व्हिटॅमिन ए डोळ्यांचे आरोग्य चांगले ठेवते, दृष्टी चांगली बनते. एकोणीस. बरेचदा गांधीलमाशी, मधमाशी, कोळी असे अनेक कीटक अंगावर चिरडून मरतात आणि त्या ठिकाणी विखार होतो आणि मग आग होते, खाज सुटणे, पुरळ येणे अशा तक्रारी सुरू होतात. तेव्हा कढीपत्ता चुरून त्या भागावर लावावा, खूप फरक पडतो. वीस. कढीपत्ता अतिप्रमाणात खाल्ल्यास तोंडाला कोरड पडते, संडासला घट्ट होणे अशा तक्रारी होऊ शकतात. वरील कढीपत्त्याचे वीस आश्चर्यकारक आरोग्यदायी फायदे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.